नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे. तसेच मित्रांनो, 1 फेब्रुवारीपासून आता निराधार योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे व पगार वाढ 10,000 रुपये होणार आहे की नाही, किंवा येत्या फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला 1500 रुपयांचा मिळणार का 2100 रुपयांचा भेटणार, तसेच जानेवारीचे पैसे आतापर्यंत भेटले नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे व जानेवारीच्या आधीचे पैसे म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे अजून भेटले नसतील तर हे पैसे कधीपर्यंत मिळणार आहेत याबद्दलची सर्व संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत आणि लक्ष देऊन पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला येथे भेटत राहतात. तर चला थोडाही वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूया. आता आपण पाहूयात की 1 फेब्रुवारीपासून संजय गांधी निराधार योजनेमध्ये कोणते बदल करण्यात आले आहेत, तसेच उत्पन्नामध्ये कोणते बदल करण्यात आले आहेत हे सुद्धा आपण समजून घेऊयात. तर मित्रांनो, बऱ्याच लाभार्थ्यांना तर दरवर्षी हयातीचा दाखला द्यावा लागतो, त्याचबरोबर तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला सुद्धा द्यावा लागत असतो. त्यानंतर आता संजय गांधी निराधार योजना तसेच इतर निराधार योजनेचा लाभार्थ्यांसाठी उत्पन्न अटीमध्ये 1 फेब्रुवारीपासून बदल करण्यात आलेला आहे आणि ते बदल कोणते आहेत ते आपण आता या ठिकाणी सविस्तर जाणून घेऊयात. मित्रांनो, याआधी कोणती पात्रता होती तर शहरी भागामध्ये उत्पन्नाची जी काय अट होती ती 27,000 वार्षिक उत्पन्न असावे असे म्हटले होते. म्हणजेच शहरी भागांमध्ये राहणाऱ्या व्यक्तीचे उत्पन्न 27,000 रुपयांच्या वर नसावे आणि ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या व्यक्तीचे उत्पन्न 21,000 रुपये असावे असे निश्चित केले होते आणि हेच व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतात अशा प्रकारची उत्पन्नाची अट या ठिकाणी होती. परंतु आता या उत्पन्नाच्या अटीमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि या बदलानुसार शहरी भागांमध्ये आणि ग्रामीण भागांमध्ये उत्पन्नाची मर्यादा ही वाढवण्यात आलेली आहे. यानुसार आता नवीन उत्पन्नाची मर्यादा किती आहे ते बघा. शहरी भागाची उत्पन्नाची मर्यादा अगोदर 27,000 रुपयांची होती आणि आता यामध्ये वाढ करून वार्षिक उत्पन्न 1,20,000 रुपयांपर्यंतची मर्यादा ही करण्यात आलेली आहे. म्हणजेच आता शहरी भागामध्ये 1,20,000 रुपये आहे अशा व्यक्ती या योजनेस पात्र असणार आहेत आणि या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. म्हणजेच या ठिकाणी सांगितले आहे की मासिक सरासरी 10,000 रुपये प्रति महिना इन्कम मिळत आहे अशा व्यक्ती योजनेचा लाभ घेऊ शकतात. तसेच यामध्ये सांगण्यात आले आहे की शहरी क्षेत्रात म्हणजेच मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे, सांगली इत्यादी महानगरपालिका तसेच महापालिका समाविष्ट करण्यात आली आहे. म्हणजेच आता सर्व शहरी भागांमधील नागरिकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर ग्रामीण भागामध्ये वार्षिक उत्पन्नाची मर्यादा अगोदर 21,000 रुपये होती, परंतु यामध्ये बदल करून प्रतिवर्ष 1 लाख रुपये उत्पन्न मर्यादा वाढवण्यात आली आहे. म्हणजेच ग्रामीण भागामध्ये ज्या व्यक्तीचे उत्पन्न 1 लाख रुपये आहे आणि ज्यांचे मासिक सरासरी उत्पन्न 8,000 रुपये आहे असे लाभार्थी या योजनेसाठी अर्ज करू शकतात. या लाभार्थ्यांना आता या योजनेचा लाभ मिळू शकतो. तसेच यामध्ये सांगण्यात आलं आहे की ग्रामीण ग्रामपंचायत, तालुका, जिल्ह्यातील तसेच गावातील रहिवासी या मर्यादेखाली असले पाहिजेत. आता ही माहिती तुम्ही कोणत्या ठिकाणी पाहू शकता? समाज कल्याणची जी काही वेबसाईट आहे आता त्या वेबसाईटवर सर्व काही माहिती गव्हर्नमेंटकडून सविस्तर देण्यात आली आहे. मी तिथूनच माहिती घेऊन तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. तर मित्रांनो, आता डिसेंबरच्या आधीचे जे काही पैसे आहेत ते आता आपल्याला तहसीलदाराच्या माध्यमातून मिळत होते, परंतु आता DBT प्रणाली आली आहे. त्यामुळे या आधीचे जे काही तुमचे पैसे राहिले असतील तर तुम्हाला तहसीलदार कार्यालयात भेट द्यावी लागेल आणि तिथल्या कर्मचाऱ्यांना सांगावे लागेल की डिसेंबरपूर्वीचे आमचे पैसे मिळाले नाहीत, तर मग तिथले अधिकारी तुमचे पैसे मिळवून देण्यात तुमची मदत करतील. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात की फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला कधीपर्यंत मिळेल. तर मित्रांनो, हा हप्ता तुम्हाला फेब्रुवारीच्या 25 तारखेपर्यंत मिळू शकतो. आणि आता राहिला प्रश्न की तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता 2100 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार. तर मित्रांनो, जर मार्च महिन्यात अधिवेशनामध्ये याबद्दलची तरतूद जर झाली तर 2100 रुपयेचा हप्ता तुम्हाला मार्च महिन्यापासून मिळेल, परंतु सध्या तरी तुम्हाला 1500 रुपये एवढेच हप्ता मिळणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आली होती. तर मित्रांनो, व्हिडिओतील माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.